नाही ते झाडू मारून घे.
झाडू मारतो ना, तिथं बसते बसा. चाफराचं घर आहे आलं माझीचा.
राहिलो तरी काहून वजन वाढून राहिलं तो.
फिरून राहिलं वजन वाढून राहिलं तो विषय नाहीये. फिरून राहिलं म्हणजे नाही,
अरे खाणं बी कमी आहे ना, खाणं काय आता.
कंट्रोल करायला लागते जी.
कायचं कमी दुकानाकडे जाऊन खाऊन राहिले आणि कायचं कमी.
दुकानात खाता तुम्ही काय आहे की
नाही ना.
ताकाच्या पुड्या खाय, हे खायन ते खायन, घरी नाही खाल्लं तिकडे.
ते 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 ते
रात्री ते दोघे बी म्हणे संध्यान ते बी एवढं नाही वाढायला पाहिजे म्हणे,
विनोद भाई म्हणत ना किती वजन वाढलं म्हणून वर्षाला खायला जरा बाबा जरा हे ध्यान ठेवलं म्हणून जरा असं कंट्रोल करा म्हणे.
कंट्रोल करा म्हणे जरा.
अर्ध्या पोळी करून पोळीची भूक पोटात शिल्लक ठेवायला लावा म्हणे. ते विनोद भाई मला म्हणत. मी म्हणलं बा तुम्हीच आता समजून सांगा त्याला जरा त्याला वाटे म्हणलं पैसे जरा त्रास देते. चांगलं नाही तरी घाम माहिती आहे तुम्हाला.
खायची तर हवंच नाही समजून
बरं तुम्ही सांगा, तुम्हाला एवढ्या उन्हाळ्यात एवढं घाम आला का बाबा?
हां हां हां.
उन्हाळ्यामध्ये पूर्ण किती उन्हाळा होता, तुम्हाला एवढा घाम आला का? आला खरं सांगा. आता तर हाय उन्हाळा, नॉर्मल गरमी आहे, पण किती किती घाम येणार दुकानापासून इथपर्यंत येता तुमचं पूर्ण अंग चिंब होऊन जाते, बंधन पूर्ण हे होते. ते वेटमुळे फरक पडतो बाबा. तुम्ही दवाखान्यात गेले का डॉक्टरला थोडंसं हे करा. बरं मी आता मी येतो तुमच्या आता गौरीच्या बाप्पाला म्हणलं तर ते कसं त्रास होतो ना जीवाला स्वतःच्या. त्याला म्हणलं की आई गौरीच्या बाबाचं वजन नाही वाटत. ते म्हणत काय म्हणत आई हा जाऊ दे वाढू दे वेळ खायला पिण्याला म्हणतात. आता याचं वय झाले, खाय प्यायचं खाऊ दे त्याला, त्याचं आयुष्य आहे, एन्जॉय करून जगू दे म्हणतात. हा म्हातारपणामध्ये त्याला कुठं काय म्हणा हे करू नको ते करू नको.
स्वतः स्वतःला समजायचं, त्याला म्हणायची गरज नाही. आता आम्हाला कोणी सांगते का? घरचं नाही, आपलं आपल्यालाच करायला पाहिजे.
घरचा आम्ही पहिले एक खाल्लेले हे का हे का बटाटा कोण आहे बटाटा
गेट लावणार आहे.
हो का?
पोरांना लावलं रात्री वंदन माघारीच आले का?
नाही नंतर येतो ना आता.
हां, घे बरं, मग जाऊ दे तुका.
या बस, मी काढून घेतो. आज मला कंटाळा आला, झोप झोपच झाली नाही.
हं.
डोळ्याच्या आगच झाली काढून. झोप म्हणजे आग होते आग. बसा, मी आली, एकच मिनिट बसा. केक मस्त होता रात्रीचा.
लय आवडलं केक.
हा, बसा ना, बसा ना, तिकडे पुस्तक आहे, बसा. आले दोन मिनिटं. नमस्ते मॅडम जी, कैसे हो आप? ऐसा सांगा पब्लिसिटी.
लवकर मला टाईम येतो.
टाईम आहे, पाच मिनिटं थांबा. एवढं काही घाई नाही करायला लागत दुकान जायसाठी.
एवढं मस्त निघले ते. नाही, काळा नाही निघला एवढा, चांगली दिसू राहिली साडी. मी काय हो, ते मला माहित नव्हतं. पैसे दिले म्हणे, जुना दिले आणि म्हणलं तो काऊन घेतले?
हा, बसा या.
मग तो म्हणायचं होतं नाही तिला, तू ये cake कापायले मग देते.
Good morning Ambadas Patil, good morning. Radhe Radhe.
हो, नाही तर म्हणजे आता तू म्हणलं वापस नेऊन दे पैसे, येते मग मी घेऊन.
बसा.
मग आली.
हां, पहिलं खालचे काढ ना मग.
एवढी नातीसारखी हे करते, काय लाज आहे याची?
आता भले पटापट.
बसा खाली, खाली बसून घ्या ना, मग काढता येतात ते.
एवढी नातीसारखी जीव लावते, खाऊ पिऊ घालते, सांभाळते, मग लाज काय तर मला पैसे काय घेतले म्हणून ते म्हणलं नाही तर मग पैसे नाही आले.
ते रात्री कोणतं नख निघालं होतं बाबा तुमचं?
ते इकडचंच दुसरं
ते लागलं होतं काय?
काय काही पता नाही त्याचा.
हे अंगठ्याचं नख लई हे राहते.
हम्म. आराम जास्त नको.
मग रोज येऊन राहिले ना.
तुला बी सर्दी झाली वाटते.
सर्दी हो, मला बी डोकं जरा हे वाटू राहिलं जरा भारी भारी. वातावरणानं आभाळ आभाळ बी किती आला आता. यावर्षी दिवाळी याच्यामध्ये जाते वाटते पावसामध्येच. काही सांगता येत नाही.
पाणीच आहे.
बाराही महिने पाणीच. उन्हाळ्यामध्ये पाऊस येते.
यावर्षी पत्रे आणले.
रात्री लय लवकर झोपले जी. ते संध्यावेळी ते
हम्म. ज्या फिरून येते माणूस जरा तिकडं फिरायला जाते नाही.
तरी जरा झोप जरा कमी घेत जा बाबा. तुम्ही झोपी बी राहिले तर थोडंसं इकडे बोलायचं, हिंडायचं, फिरायचं, थोडंसं मोकळं वाटते ना.
हम्म. नाही तरी मी दुकानाकडे फिरतो.
दुकानाकडचं नाही सांगू मी, संध्याकाळची गोष्ट. तुम्ही जेवण केलं का तर लगेच झोपता. दोन तीन चक्कर मारून यायचे, तुझ्या गल्लीमध्ये फिरायच्या, जरा बरं वाटते शरीराला तेवढं जरा हे. तुम्ही जेवण झालं न झालं की लगेच झोपता. झोपता बी असे पाच मिनिटात तुम्हाला झोप लागते. थोडं शरीराला हे होते ना. जेवण झालं की लगेच झोपत नका जाऊ, दोन तीन चार चक्रा मारा जा. किती नखं वाढले? पंधरा दिवसालाच म्हणायचं ना काढ म्हणून. पंधरा दिवसामध्ये नखं काढायला लागतात. हे पहा बरं, हे हाताच्या जेवता तुम्ही ते किती नखं वाढले काहून म्हणले नाही म्हणता त्या दिवशी.
हम्म. मी म्हणणारच होतो म्हटलं दोन.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवदादा जय तुळशी माळा गळा कंठी ओमकंठी काशी पितांबर कस्तुरी ललाटी देव शोभर निष्ठे किरीटी रुद्रांगी मंत्र तुझे राती जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुझा गळा जय देव जय. जमेन पादान पत्रकारा सुवर्णाची चंद्र माळा गळा रखुमाबाई घालून सकळा ओवाळी राजा तुला सावर जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुझा गळा जय देव. ओवाळ आरती आठवण चंदनादी मध्ये सोडून धूपी दिव्या पताका वासनी वाचती द्वारकेचा महिमा पंढरीचा महिमा वर्णवाती जय देव हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुझा गळा जय देव.
फिरत जा जी उलूसर लई फिरत बी नका जाऊ घाई घाईचा, घाम जास्त येऊ राहिला. थोडा आरामामध्ये हे करत जा.
दक्षिण रामात करवंती केशवाशी नामदेव महादेवाशी नामदेव भांडे जय देव जय
अरे मोबाईल मध्ये बॅलन्स टाकायला
हा, त्यांना उठले की सांगतो मी, बॅलन्स टाकता टाका म्हणतो.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी तुझा जय देव जय देव जय
तुम्ही रात्री काल काऊन आठवण केली?
अरे काल म्हणून
मातृ तुझी आरती वाळते जय देव जय देव जय मातृ जय देव जय देव जय श्री शंकरा Swami Shankara Aarti ओम आरती ओम पुष्पाक्षी गौरा सागर मंथन केले नीलकंठ माता शंकरा जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी आरती ओम आरती ओम पुष्पाक्षी गौरा लावण्य सुंदर मस्तकी लावा असा शंकर गळा श्रीकंठ वेगळा जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओम आरती ओम पुष्पाक्षी गौरा ब्रह्माजी नारायण शोधे माता गळा अखंड स्वामी केसरी शंकर शंकर
Keshav Patel hi, good morning. रोज पावसाचं वातावरण सुरू आहे. पाऊस येतो वाटतं आज. यावर्षी दसरा आणि दिवाळी पूर्ण पावसामध्ये.
जय श्री शंकरा स्वामी शंकर आरती ओम आरती ओम पुष्पाक्षी गौरा सागर मंथन केले नीलकंठ माता शंकरा जय देव जय देव जय श्री शंकरा. स्वामी आरती
दाबून पाणी.
एकदा पोछा मारला की पांढरा होते.
हा.
एकदा मारला की पांढरा उमटते. डबल मारला की जरा हे होते, वगळ वगळं दिसत नाही. मला सर्दी होती वाटते, लई डोकं दुखू राहिलं. हा. काय? थोडा लागता मला.